जालना आम्ही फक्त मतदानापुरताच लाडक्या बहिणी झालो का आता आम्ही गाड्या घोड्या घेतल्या तर काय नवल झालं आम्ही फक्त मतदानापुरत्याच लाडक्या बहिणी झालो का असा संतप्त सवाल जालन्यातील लाडक्या बहिणींनी सरकारला विचारलाय मतदान टाकण्यापुरत्याच आम्हाला लाडक्या बहिणी ठरवलं का असाही जाब या महिलांनी सरकारला विचारला राज्यभरातील लाखो लाडक्या बहिणी फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याला मुकल्या आहेत त्यामुळे राज्य सरकारवर महिलांनी संताप व्यक्त केलाय गाड्या घोड्या आमच्या लेखांनी घेतल्या ले त्या आमच्या काय कामाच्या आहेत आमच्याकडे पैसे नाहीत ला आता आम्ही पैसा आणायचा कुठून असा असाही सवाल महिलांनी सरकारला या महायुतीच्या भाजपच्या सरकारनी जसं शिंदे फडणवीस आणि आदित्यदा या सरकारनी फक्त महिलांची मतं खाण्यापुरते लाडक्या बहिणीची योजना आणली आणि आता ती पूर्णपणे बंद पाडली फक्त मतदान विकत घेण्यासाठी महिलांच्या खात्यावर पैसे टाकले आणि आता मतदान निवडून आले त्यांनी ती पगार बंद केली त्यांनी मध्यंतरी सांगितलं आम्ही लाडक्या बहिणीला एक वर्षाला तीन टाक्या पाठवू त्या टाक्या पण ने पाठवल्या हो नंतर म्हणे एकवीसशे पाठवू त्या पणने पाठवल्या हो आता तर लाडक्या बहिणीचे जे बसचं तिकीट ब बस पास आहे जे बस फ्री होती ती पण बंद करून टाकली पूर्ण जेवढ्या पण योजना आहे त्या सगळ्या भाजपनी फसवे ठरलेले भाजपच्या आणि त्या योजना सगळ्या बंद पाडलेले कमीत कमी मी म्हणते अठरा लाखापेक्षा जास्त महिलांचे नावं वगळण्यात आलेले आहेत फक्त अठरा लाख महिलांची फसवणूक झालेली आहे आणखीन तर काही सांगता येत नाही आज उत्तर पन्नास लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो की ह्या लोकांनी एवढ्या महिलांचे नाव वगळलेले ते फक्त मतदान खाण्यासाठी विधान सभे विधानसभेपर्यंत पुरतेच त्यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आणि त्यांचं मत विकत घेतलं आणि आता त्यांना गाजर दाखव दाखवले की माझ्या लाडक्या बहिणी फक्त माझ्या मतदानापुरत्या होत्या आता माझ्या लाडक्या बहिणीशी माझं काही काम नाहीये ते फक्त म्हणतात की देऊ ना पैसे आता गोर गरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत यांनी खाते खोलले यांनी पॅन का, कार्ड काढायला सांगितले आणि सर्व सामान्य सामान्य व्यक्ती जवळ मोटरसायकल असती मग गरीबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले सगळ्या गोष्टी महागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असते मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का गाडी घेतल्यावर काय फरक पडतो अ सामान्यकडे गाडी असते ना मोबाईल असतो गाडी असती मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार मग तुम्ही आल मतदानाच्या अगोदर तशी आठ दाखवायची होती ना तसं आठ दाखवायची होती की तुम्ही या, या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही योजनेचा लाभ मिळणार नाही तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला की भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे ना आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली आणि त्यांची लाडकी बहिणीची योजना बंद पूर्णपणे बंद पाडण्याचं काम ही भाजपचे सरकार करायली हे देवेंद्र जसे देवेंद्र फडणवीस जसे बसलेले आहेत मुख्यमंत्री पदावर तेव्हापासून तर एक रुपया सुद्धा एका एका बहिणीच्या खात्यावर पडलेला नाहीये हे हे पूर्ण षडयंत्र होतं या फडणवीस सरकारचं या भाजपचं शिंदे सरकारचं अजितदादांचा की लाडक्या बहिणीच्या खात्यात एक रुपयाही जाऊनही द्यायचा आणि त्यांची फक्त आपण मतापुरता त्यांचा वापर करायचा आज त्यांनी मतापुरता लाडक्या बहिणीचा वापर केलेला के आहे आणि महिला महिलांची फसवणूक केलेली आहे बहिणीसाठी मी नंदा पवार काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष अध्यक्ष सरकारना आमचं मत घ्यापुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरलेल्या आणि आता पैसे पाठवाना काय नाही इतक्या पुरतच नाही आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आता कुठे गेल्या पैसे पाठवाना काही करेना मग आता गाड्या गोड्या घेतल्या तर काय नवळ झालं सगळ्याला पैसे पाहिजे एका बाळाने दवा काढायला लागायला पैसे नाही देतो कुठे जावा मागायला कोणाला मागायला जावा मग तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे काही नुसतं आमचे मतदान टाकू तर आमच्या कोण मंत्र टाकून घेतले लाडक्या बहिणी ठरलेल्या आता लाडक्या बहिणी नाही तर कुठून लाडक्या बहिणी आता उपाय मारा का मग कुठून पैसा ये ना आता पैसे नाही काही नाही मग तुम्हाला आमच्या करूच तर उपाय मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना महिन्याच्या महिन्यात पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले मी तर मतदान तर तुम्ही निवडून घेऊ तर आम्हाला लाडक्या बहिणी ठेवली आता आता पडे काय का दाज्या झोपे लागले तुम्हाला आता देऊन नाही आम्हाला पैसे आदले आम्ही मग आता कोणाला मागा पैसे आदले गाड्या घोड्या लिहाय घेतल्या सुनाऱ्या काय कामाच्या पुढे जाणं येणे गावाला द्राला मग जायला लागतेच गाड्या घोड्या मग गाड्या घेतल्या मग पैसे नाही पाठव सरकार ना मतदाना पुरवठा सांगितलं नव्हतं मतदानच्या पुढे सांगायचं होतं ना गाड्या घोड्या घेऊ नका तुम्हाला पैसे भेटणार नाही मग आम्ही आधीच सांगला सांगा लेखाला बाबा गाड्या घोड्या घेऊ नका जाऊ रिक्षाला दहा अधा इस रुपये देऊन रिक्षाला दहा इंशी रुपये ते तरी आण कुठून नाही तुम्ही सरकारना पैसे पाठवले आम्हाला तर म्हाताऱ्या कोताना एका ठिकाणी बसलेल्या अर्ध तिकीट बंद कराय रे हे बंद कराय रे ते नाही मग म्हाताऱ्या कोताऱ्यांच करावं काय जकासना काम केले का केली जायचे बाळाला पुरत नाही माझं नाव कमलबाई मुरलीधर चांदोडे मला सांगा तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे होते आता बंद झालेली काय बर तुम्हाला वाटत लाडके बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंतच वापर केलेला आहे आणि आता या पूर्णपणे खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावावर जरी असले तर पैसे येणार नाही अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना पूर्णपणे फसवणूक केलेली महिलांची राणी सोमनाथ घायड सांगा तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येत होते आता पैसे येत नाहीत काय करत मला मी माझी आता वय झाली मला पैसे नाही आले पण बाकीच्या लोकांचे बहिणीला मतदान देऊ ते घेऊ तर तुम्ही मत घेतले पैसे दिले आता बंद केले तुम्ही आणि आर तिकीट मला काय आर तिकीट मी वय झालेली मला आर तिकीट आहे पण ज्याला लागत ते आमच्या घरातल्या सगळ्या लोकांना आणि वय त्याचे आर तिकीट होतं ते बंद केलं तुम्ही का मत म्हणजे तुम्ही येऊ तर का चालू केलं त्याच्यावर बंद केलं विकत घेतलं मत हा विकत घेतलं बंद केलं तुम्ही सा आता आमचा मसाड माणसा बसले याच्यामध्ये लोक आम्हाला कंडक्टर साहेबादा म्हणून बस आता तुम्हीच चालू केलं आणि तुम्हीच बंद करून एसट्याला एस टाय कमी केल्या त्यांनी असा गरजा होतो लय होतो लगे मसाला माणसाला करून का फायदा केला तुम्ही चालू आता बंद केलं तुम्ही डाव लोक लिहून का तिचा हो दादा म्हणून स्वादिष्ट आठवणींच नाव म्हणजे देशपांडे केटर तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा ओट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी